नमस्कार, आम्ही आलो पुण्यातील shaniwarwada हे पाहण्यासाठी. खूप प्रचंड विशाल असा वाडा आहे आणि पेशवेकालीन आहे. सर्वांनी एकदा नक्की भेट देऊन हा इतिहास सर्वांनी पाहायला पाहिजे. shaniwarwada पुण्यातील हा shaniwarwada आहे. मुंबईवरून आम्ही पुण्याला चाललो आहे. पुण्याला कुणबी समाजाचा भव्य मेळावा आहे आणि मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडून आम्ही आता कुणबी युवक मंडळाचे सर्व शिलेदार पुण्यात जातो आहे आणि हा shaniwarwada आहे. कार्यक्रमाला वेळ होती आणि आम्ही shaniwarwada पाहण्यासाठी सोबतच बाजूला लाल महल आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटं छाटली होती. असे हे दोन्ही जे महल आहेत ते आजूबाजूलाच आहेत. shaniwarwada प्रचंड मोठा आहे आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सुट्टीच्या निमित्ताने मोठ्या संख्येने या ठिकाणी पर्यटक आले होते. पाहू शकता हा मुख्य दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजाला टोकदार असे भाल्याची जशी टोकं असतात तशी टोकदार असे या ठिकाणी मोठे खिळे लावलेले आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी उसळलेली आहे. या ठिकाणी बारकू बेंडळ, आदित्य कांबळे, वीर पाटील अशी अनेक युवा शिलेदार ह्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आणि पाहू शकता हा वाडा प्रचंड विशाल वाडा आहे. या ठिकाणी वेगवेगळे असे फलक ठेवलेले आहेत की नेमकं या जागेचं महत्त्व काय, इतिहास काय, या ठिकाणी राहण्यासाठी महालामध्ये राहण्यासाठी कुठल्या खोल्या होत्या, पेशवेकालीन वंशाची ही ते यादी दिलेली आहे, वंशावळ कशी होती, या ठिकाणी शामियाना कुठे होता, रंगमहल कुठे होता, त्याचप्रमाणे स्वयंपाकगृह कुठे होते, आंघोळीचा हौद कुठे होता, जेल कोणत्या बाजूला आहे, तटबंदी कशी आहे, असे विविध प्रकार इथे पाहायला मिळाले. इतिहासकालीन आहे म्हणून कधीतरी एकदा भेट द्यायला हवी सर्वांनी, नक्कीच पहा shaniwarwada. धन्यवाद. हे पाण्याचं मोठं तलाव आहे या ठिकाणी. इथून पाण्याची लाईन मला वाटतं इथून नळपाणी योजना राबवलेली आहे, कोणाला तरी दिलेली आहे ती पाण्याची लाईन या ठिकाणाहून पाहू शकता. पेशवेकालीन shaniwarwada पुण्यामध्ये आहे, एकदा नक्की भेट द्यावी. धन्यवाद. पेशवेकालीन shaniwarwada हे जेल आहे म्हणतात ते.
25 रुपये तैनात.
पेशवेकालीन दरवाजा बघ केवढा जबरदस्त. लाकडं कुठलं लाकूड वापरलं असेल याला?
किती वजन आहे?
हां, पाऊस करून ठेवायचा. एवढा विशाल हा shaniwarwada आहे आणि पाहू शकता ही तटबंदीवरती आम्ही चालतोय आता वरून खाली. हे इथे खाली उतरण्यासाठी आहे. shaniwarwada पाहण्यासाठी बघ किती पण प्रचंड गर्दी, आज भीड झालेली आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे ना, सुट्टी आहे सर्वांना, त्याच्यामुळे प्रचंड भीड झालेली आहे.
मला गॅस बलून पाहिजे दोन.
चल इकडे.